आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
27 ऑगस्ट रोजी पारोळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत बनावट देशी दारूचा कारखाना आहे. त्या अनुषंगाने मिळालेल्या माहितीवरून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव कविता नेरकर पवार यांच्या सूचनेप्रमाणे पारोळा पोलीस स्टेशन हद्दीतील बहादरपूर गावाच्या शिवारात असलेली बोरी नदीच्या किनाऱ्यावर एक लोखंडी पत्र्याच्या शेडमध्ये बनावट अवैध देशी टँगो पंच नावाचा कारखाना असल्याची खात्री झाल्यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक बाजीराव कोते, पोलीस निरीक्षक सचिन सीताराम सानप यांच्यासह पारोळा पोलीस दलाने सदर बनावट देशी दारू असलेल्या ठिकाणी कारवाई केली. सदरच्या कारवाईमध्ये आरोपी राकेश छगनलाल जैन, टिन्या डेंगऱ्या पावरा, कितारसिंग गन्यासिंग पावरा या तीन आरोपींना ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाईत 90 ml मापाच्या टँगो पंच तयार सीलबंद विक्रीसाठी तयार खोके असून तसेच स्पिरिट एकूण 800 लिटर कच्चा माल, RO machine setup, CNC machine, computer numerical control machine, bottle sealing आणि पॅकिंग मशीन, पाणी ब्लिस्टिंग करण्यासाठी मशीन, किंग इंडिया कंपनीचे विद्युत stabiliser machine, Tango punch packing करण्यासाठी खाली बॉटल 90 ml मापाची 1000 लिटर पाण्याच्या टाक्या दोन नग, 750 लिटर पाण्याची टाकी दोन नग, इलेक्ट्रिक स्टार्टर आणि इलेक्ट्रिक फ्युजन असलेली पेटी, मिक्सर मशीन एक नग, एक बोलेरो महिंद्रा कंपनीची मालवाहू गाडी, एक स्विफ्ट डिझायर मारुती सुझुकी कंपनीची कार, 40 बाय 40 लोखंडी पत्र्याचा शेड, एकूण 40,33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत कारवाई करण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव कविता नेरकर पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक बाजीराव कोते यांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनाने पारोळा पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक अमोल कचरू दुकळे, पोलीस हवालदार सुनील कौतिक हटकर, महेश रामराव पाटील, डॉक्टर शरद तुकाराम पाटील, प्रवीण शालिग्राम पाटील, पोलीस अंमलदार अनिल तुळशीदास राठोड, अजय महारू बाविस्कर, आकाश काडू माळी, विजय अशोक पाटील, शेखर देवीदास साळुंके, चालक पोलीस हवालदार संजय लोटू पाटील, चालक पोलीस हवालदार वेलचंद बाबूराव पवार अशांनी सदर बनावट देशी दारू असलेल्या ठिकाणी कारवाई केली. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.